एका ठिकाणी एका परिसरामध्ये राहणारं एक नवरा बायकोचं जोडपं आहे. या जोडप्याचा सुखी संसार सुरू आहे आणि या जोडप्याला दोन मुलं सुद्धा आहेत. एके दिवशी नवरा कामानिमित्त घराबाहेर गेलेला होता आणि त्या घरामध्ये असणारी जी महिला आहे ती महिला घरामध्ये बसलेली होती, पण मात्र घरामध्ये मन लागत नसल्यामुळं ती तिच्या दारात येऊन बसली. आता दारात येऊन बसली, इकडं तिकडं गल्लीमध्ये कॉलनीमध्ये नेमकं काय चाललंय हे बघत होती. मग बराच वेळ दारामध्ये बसल्यानंतर तिनं घरामध्ये जायचं ठरवलं, कारण की घरामध्ये तिचे दोन छोटे छोटे लेकरं सुद्धा होते. आता ती जशी घरामध्ये गेली तसं तिच्या मागे एक तरुण घुसला आणि तरुण घुसल्यानंतर त्यानं घराचं दार लावलं आणि घराचं दार लावल्यानंतर ती जी महिला होती त्या महिलेला कॉटवर नेलं आणि कॉटवर नेऊन 27 वर्षीय विवाहित महिलेवर एका 17 वर्षीय तरुणाने त्या महिलेबरोबर नको ते कृत्य केलं आणि घडलं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली ही घटना, हे आपला एकदम सविस्तरपणे पाहायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे आपल्या महाराष्ट्रामधीलच मुंबईमधील मानखुर्द परिसरामध्ये घडलेली घटना आहे आणि या ठिकाणी या परिसरामध्ये राहणारी एक महिला आहे. तारीख आहे 13 जानेवारी 2025ची सायंकाळी 4:30 ते 4 वाजण्याच्या सुमारासची. आता या टायमाला या ठिकाणी राहणारी एक 27 वर्षीय महिला होती, विवाहित होती. तिचा जो नवरा आहे तो कामानिमित्त बाहेर गेलेला होता. तिची जे दोन लेकरं आहेत ते घरामध्ये होते आणि ती जी महिला आहे ती दारामध्ये बसलेली होती. मग आता इकडं तिकडं बघत होती काय चाललंय काय नाही, घरामध्ये बोर होत होतं म्हणून ती दारामध्ये बसलेली होती. मग बराच वेळ दारामध्ये बसल्यानंतर ती काही वेळानंतर घरामध्ये आली. जशी ती घरामध्ये आली तसं तिच्या पाठीमागं त्याच परिसरामधला एक 17 वर्षीय तरुण घुसला, कारण की तो त्या महिलेवर लक्ष ठेवूनच होता की ती महिला नेमकी घरामध्ये कधी जाते. आता जशी ती महिला घरामध्ये घुसली तिच्या पाठीमागं तो तरुण घुसला आणि त्यानं थेट आतमधून घराचं दार लावलं, किचनमध्ये गेला. किचनमध्ये जाऊन त्यानं एक चाकू आणला आणि त्या महिलेला दाखवला आणि चाकू दाखवून त्या महिलेला धमकावलं आणि सांगितलं, जसं जसं मी सांगतोय तसं तसं कर, नाहीतर मग त्याच्या एवढं बरं वाईट कोणी नाही. तिला जीवे मारण्याची धमकी त्या 17 वर्षीय तरुणाने दिली. आता ती महिला 27 वर्षीय होती, हा तरुण 17 वर्षीय होता, पण तरीसुद्धा हातामध्ये चाकू घेऊन तो त्या महिलेला धमकावत होता. आता त्या महिलेसमोर काहीही पर्याय नव्हता. जसं तो तरुण सांगत होता तसं ती महिला ऐकत होती आणि असं करून त्या तरुणानं त्या महिलेचे हातपाय बांधले, तिला कॉटवर नेलं, कॉटवर नेऊन तिच्यासोबत नको ते कृत्य केलं. त्यावेळी घरामध्ये त्या महिलेचे मुलंसुद्धा होते, त्यांच्यासमोरच त्या तरुणाने त्या महिलेबरोबर नको ते कृत्य केलं. आता हे सगळं घडल्यानंतर त्यानं त्या ठिकाणाहून पळ काढला. पळ काढत असताना घराबाहेरून त्यानं दार लावून घेतलं आणि तो त्या ठिकाणाहून पसार झाला. जसा तो त्या ठिकाणाहून पसार झाला तसं त्या महिलेनं जोरजोरात आरडायला वरडायला सुरुवात केली. मग तिच्या आवाजानं आजूबाजूच्या परिसरातले शेजारी पाजारी त्या ठिकाणी जमा झाले. त्यांनी दार उघडलं आणि त्या महिलेची त्या ठिकाणाहून सुटका केली. आता हा संपूर्ण जो घडलेला प्रकार होता तो प्रकार महिलेनं सगळ्यात अगोदर तिच्या नवऱ्याला सांगितला आणि जवळचं पोलीस स्टेशन गाठलं आणि पोलीस स्टेशनमध्ये घडलेला संपूर्ण प्रकार सांगितला. पोलिसांनी या संपूर्ण प्रकरणाची गांभीर्यानं दखल घेतली आणि तो जो आरोपी आहे त्या आरोपीला शोधण्यासाठी 8 पथकं तैनात करण्यात आले. ताबडतोब 8 पथकं तैनात करण्यात आले असून त्याचा तपाससुद्धा सुरू केला. तपास सुरू केल्यानंतर 14 जानेवारी रोजी त्या तरुणाचा तपास केला आणि पोलिसांनी त्याला अटक केली, ताब्यात घेतलं. त्याच्यावर कायदेशीर कारवाई सुरू आहे, त्याची अधिक तपासणीसुद्धा सुरू आहे. कारण की तो 17 वर्षाचा आहे का 18 वर्षाचा आहे त्याची जी काही कागदपत्र आहेत ती तपासणी सुरू आहे. पण मात्र तो 17 ते 18 वर्षाचा असल्याचं सांगितलं जात आहे. अधिकृत माहिती अजून पुढं आलेली नाही, पण मात्र त्याची रवानगी पुढं जेलमध्ये करण्यात आलेली आहे. बघा, समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीनं घडतंय हे तुम्हाला या संपूर्ण प्रकरणावरून लक्षात आलेलं असेल. एका 17 वर्षीय तरुणाने चाकूचा धाक दाखवून 27 वर्षीय महिलेवर नको ते कृत्य केलेलं आहे आणि ही घटना घडल्यामुळं अनेकांनी खळबळ व्यक्त केलेली आहे. आता या संपूर्ण प्रकरणामध्ये ज्या पद्धतीनं घडलंय त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.